काय वाटतंय कोण निवडून येईल?
येईन, योग्य माणूस निवडून येईन.
नाही, मग तुम्ही मतदान केलं का नाही?
हो, केलं केलं.
कुठे गेलं?
योग्य माणसाला दिलं निवडून मत, आमचं मत म्हणजे आमचं मत फेल नाही जाणार एवढं गॅरंटी शंभर टक्के.
धन्यवाद. कर्डिले साहेब, काय वाटतंय कोण निवडून येईल?
काही चांगलं चाललंय पण सांगता येत नाही काही.
नाही, निवडून कोण येईल? काहीच नाही, तुम्हीच सांगा. राजू भाई, शेवटचे पाच दहा मिनिटं उरलेले आहेत, काय वाटतंय कोण निवडून येईल?
आढळराव पाटील शंभर टक्के.
नक्की तुमच्यातर्फे इथून किती किती लीड भेटेल तुमच्या अंदाजे?
लीड तरी नाही, बाकी बराबरी राहील, फिफ्टी फिफ्टी.
म्हणजे कॉन्फिडन्स कमी होतोय का तुमचा?
नाही नाही, पूर्ण शिरूर शिरूर लोकसभेमध्ये तेच चाललेले आहेत. सगळीकडून आमच्या नातेवाईकांकडून आम्ही न्यूज घेतलेली आहे.
अच्छा, काय घड्याळच पुढे राहील?
शंभर टक्के.
आज झालेल्या लोकसभेच्या मतदाना मतदानासंदर्भात एक बाब प्रकर्षाने अशी निदर्शनास आलेली आहे की स्थानिक मतदारांची नावे मतदार यादीतून अचानक गायब झालेली आहेत आणि पर बाहेरगावची जी स्थानिक मतदारसंघात म्हणजे स्थानिक बूथला जी वर्षानुवर्ष नावे आहेत ती गहाळ झालीत आणि नको असलेली नावे आलीत आणि त्या व्यक्तींनी सुद्धा मतदान केलेलं आहे.
नको असलेली म्हणजे काय?
नको असलेली म्हणजे समजा आता जुन्नर शहरात जी नावे आहेत ती जुन्नर शहरातली शहरातल्या मतदारांची नावे गहाळ झालेली आहेत आणि शहराबाहेरील मतदार, उदाहरणार्थ समजा खोरे वस्ती असेल किंवा महाबरवाडी असेल किंवा इतर अनेक ठिकाणची जी नावे आहेत ती इथे जुन्नर शहराच्या मतदार यादीत लागले गेले आहेत.
हां साहेब, आपण लय गंभीर आरोप करताय, आपल्याकडे याचा काही पुरावा आहे का?
तुम्ही मतदार याद्या पहा, मतदार याद्या ह्याच पुरावा आहे ना, मतदार याद्या हाच पुरावा आहे.
अच्छा, त्याच्यात एखादी दोन नावं असे सांगू शकता का?
स्पेसिफिक असं कुणाचं नाव सांगण्यापेक्षा मतदार याद्या पाहिल्या तर कोणत्याही सुज्ञ नागरिकाला ते लक्षात येईल.
म्हणजे आज तुमचं कोणाचं नाव गाळ झालंय का?
माझं नाव माझं नाव माझं नाव नाहीये, कायम स्वरूपी कंटिन्यू
तुम्ही मागच्या वेळेस मतदान केलंय का?
केलंय.
मग या या मतदानाला तुमचं नाव गाळ झालं,
गाळ झाले नाव माझं, मिसेसचं नाव गाळ झालं.
नक्की काय प्रकार असावा?
तेच काय कळत नाही.
कोणी जाणीवपूर्वक केलंय का असा काही तुम्हाला संशय का?
असं जाणीवपूर्वकच केलंय असंच मला संशय आहे.
कोणी केलं असेल असं काय?
असं काही कळत नाही, पण हे शंभर टक्के जाणीवपूर्वकच झालेलं आहे सगळं.
निवडणुकीतून मतदानातून नाव गाळ झालं तर तुम्हाला याच्या आधी तुम्हाला कळालं होतं का? का आजच कळालं?
आजच कळालं आम्हाला.
स्लिपा वगैरे तुम्हाला काय भेटल्या घरात इतर कोणाला?
भेटल्या नाही, कोणालाच भेटल्या नाही.
यामध्ये स्वतः माझ्या मुलाचं नाव नाहीये.
अच्छा,
हा, परवेज मोहम्मद शरीफ इनामदार म्हणून आहे, त्याचं नावच नाही. आणि काही नावं तर अशी वगळली का कुठली नावं म्हणजे कुठल्या कुठं याच्यामध्ये टाकून दिली, म्हणजे एकशे सहासष्टला काही नावं तर एकशे शहात्तरला एक नाव, म्हणजे कुठल्या नावाचा कुठं मेळ नाही. आणि त्या उलट बाहेरगावची जे काही नावं आहेत, म्हणजे शहराची नावं वगळून बाहेरगावी असणारी जी नावं आहेत ती,
ही एवढी नावांची यादी दाखवतायत, ही नावं गाळ आहेत का?
हो, एवढी नावं गहाळ आहेत. आणि आणि दुसरा एक दुसरा एक प्रथमदर्शनी मुद्दा असा की जी जुनी यादी पहिली जी नगरपालिकेने तयार केलेली होती त्या यादीमध्ये नावं ही नावं आहेत आणि आत्ताची जी
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की नगरपालिकेनेच याच्यात काहीतरी घोटाळा केलेला आहे.
नगरपालिकेने केल्याचा असा आम्हाला म्हणजे संशय वाटतो, म्हणजे संशय नाही केलेलंच असेल असं, म्हणजे काय हरकतच नाही बोलायला.
अच्छा साहेब, ते काय?
हे जे आहे मागच्या वर्षी मागच्या यादीमध्ये हे नाव आहे आणि चालू यादीमध्ये हे नाव नाही.
परेश विलास कर्डिले.
हो, हे गेल्या वर्षीच्या यादीमध्ये नाव आहे पण आता नाही आहे. या चालू वर्षीच्या यादीमध्ये हे नाव नाही आहे.
आताच्या याच्यामध्ये नाव नाहीये.
या नाव नंबर सगळं सगळं दिसतंय आपल्याला. एकोणीसशे तेवीस साल दोन हजार तेवीस ची यादी आहे ही, त्याच्यामध्ये नाव आहे आहे याच्यात नाही आहे.
म्हणजे तेवीसच्या यादीत नाव होतं, चोवीसच्या ह्याच्यात गायब केलं.
हो, नाही आहे.
आता याच्यावर तुम्ही पुढची ऍक्शन काय घेणार?
आता आम्ही तहसीलदारकडं किंवा कुठेतरी आता निवडणूक आयोगाकडे तक्रार करू सर.
नाही, पण ज्यांनी जाणीवपूर्वक केलं त्यांच्यावर काही शिक्षा होण्याची?
आता ते त्यांचं तर आम्हाला काही कुठलं काही हे नाही का, आता कुणी केलं हे आम्ही तर सांगू शकत नाही.
ओके, धन्यवाद साहेब. काय प्रकरण झालंय?
अं, मनीषा शिवाजी जगताप. आज इतके वर्ष मी मतदान करते आणि आज यादीला माझं नाव नाहीये.
मागच्या वर्षी मतदान केलं तर अचानक पद्धतीने नाव गायब, हे कधी कळालं तुम्हाला?
हो, नाव गायब. जास्त आता आधार पण आहे माझा.
काय वाटतंय कोण निवडून येईल?
आढळराव पाटील फिक्स, एक नंबर घड्याळ.
शंभर टक्के. किती लीड देणार आपल्या इथून?
जुन्नर शहरामध्ये लीड भेटणार आढळराव पाटील. किती देणार हे नाही सांगू शकत, पण लीड भेटणार.
नाही, संभ्रम अवस्था आहे, बरेच जण सांगतात समान होईल, हे होईल.
एकशे पंच्याहत्तर ते शहात्तरला लीड भेटणार.
शंभर टक्के
एकशे पंच्याहत्तर एकशे शहात्तर बूथला लीडच भेटणार.
लीडच भेटणार. साहेब, इथं असा एक प्रकार घडतोय की बरेच जणांची नावं गायब झालेली दिसत आहेत, असा काही प्रकार आपल्याला जाणवला का?
माझ्याकडची माझ्या घरातली दोन नावं गायब आहेत, माझ्या मित्रपरिवाराची, माझ्या घरातल्यांची कमीत कमी पन्नास, माझ्या संबंधातली पन्नास नाव गायब आहेत.
साहेब, आपण निवडणूक प्रक्रियेत ऍक्टिव्हेट होतोय, आपल्याला यादी लक्षात आलं नाही का?
लक्षात आलं होतं, नगरपालिकेमध्ये ऍप्लिकेशन केलं होतं, ही नावं डिलीट झालेली आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं का ही नावं परत येतील, पण ती नावं परत आलेली नाहीये.
मग आता हे जे मतदान कमी होणार त्याचं जबाबदारी कोण घेणार?
याला पूर्णस्व जबाबदार
नगरपालिका.
नगरपालिका किंवा निवडणूक अधिकारी, निवडणूक मतदान अधिकारी. पक्षातील तो विषय, पक्षासाठी काम केले आणि फक्त अतुल शेठसाठी काम केले. अतुल बेनके आमचा नेता आहे, तो सांगाल तेच काम होणार,
ते बांधतील तेच तोरण.
तेच बांधतील तेच तोरण, ते बांधतील तेच धोरण.
धन्यवाद साहेब.